मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार vinod Kumar mane mane guruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुन्हा एकदा सर स्वागत करतो आहे. आज पुन्हा भेटूया आपण एका प्रेरणादायी स्टोरीमध्ये. तर मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ग्रीस देशामध्ये डेमोस्थनिस नावाचा एक मुलगा होता. शरीराने अत्यंत कृश होता, दुर्बल होता आणि एवढंच नाही तर तो मनाचाही दुर्बल होता आणि त्यातच त्याच्या जड जिभेमुळे त्याला पूर्णपणे स्पष्ट बोलता येत नव्हतं. जेव्हा तो मित्रासोबत बोलायचा तेव्हा ते त्याला हसायचे, त्याला चिडवायचे, तो तोतरा बोलायचा आणि त्यामुळे डेमोस्थनिसला नेहमी कुणासोबतही बोलण्याची त्याला भीती वाटायची. इतरांचं स्पष्ट आणि प्रभावी बोलणे ऐकून त्याला तसं बोलावंसं वाटत, पण जिभेच्या जडपणामुळे त्याला हे जमत नव्हतं आणि सततच्या अपमानास्पद वागणुकीमुळे, सततच्या अवहेलनेमुळे डेमोस्थनिसने ठरवले आपण एक जगप्रसिद्ध वक्ता बनायचं. आणि वक्ता बनण्यासाठी आवश्यक असणाऱ्या प्राथमिक बाबीही त्याच्याकडे नव्हत्या. शरीर दुर्बल, मनही दुर्बल, तोत्रेपणामुळे तो काय करू शकणार होता? परंतु ठरवलेले ध्येय गाठण्यासाठी त्याच्याकडे होती दुर्दम्य इच्छाशक्ती. ठरवलेले ध्येय गाठण्यासाठी त्याच्याकडे होती दुर्दम्य इच्छाशक्ती. वक्तृत्वासंबंधीची तो पुस्तकं वाचू लागला. शरीर अधिकाधिक बलवान, ताकदवान बनवण्यासाठी तो रानोमार धावू लागला, व्यायाम करू लागला. इतर लोक हसले तरी मन रित होईपर्यंत मन मोकळेपणाने तो बोलू लागला. डोंगरावर, मैदानावर, समुद्र किनाऱ्यावर जाऊन तोत्र्या आवाज आवाजामध्ये मोठ्यानं तो भाषण देऊ लागला. तोंडामध्ये काचेच्या गोळ्या, दगड ठेवून स्पष्ट बोलण्याचा तो सराव करू लागला. प्रचंड वाचन करू लागला. त्याच्याकडे भरपूर असा शब्दसाठा तयार झाला. उठता, बसता, झोपता, दिवसा रात्री प्रसिद्ध वक्ता बनण्याचे त्याचे ध्येय त्याच्या नजरेसमोर होते. त्याच ध्येयानं त्याच्या न्यूनगंडावर मात केली. त्याला कार्यप्रवण बनवलं. त्याला त्याच्या जीवनाची दिशा मिळाली. या अविरत परिश्रमातून एक दिवस खरोखरच डेमोस्थनिस हा जगप्रसिद्ध आणि प्रभावी वक्ता म्हणून घडला. मित्रांनो, म्हणतात ना की जगात अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही.
ध्येय मनुष्याच्या जीवनाला अर्थ प्राप्त करून देतो. मित्रांनो, तुम्ही तुमचे ध्येय ठरवले का? ठरवले नसाल तर डेमोस्थनिस सारखं ध्येय ठरवा. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे ध्येय गाठायचं आहे, ज्या ध्येयाच्या यशोशिखरावर तुम्हाला चढायचं आहे, ते ध्येय तुम्ही गाठण्यासाठी अगदी डेमोस्थनिस सारखं प्रयत्न करा. मित्रांनो, स्वामी विवेकानंद असं म्हणतात की एक ध्येय स्वीकारा, एक ध्येय स्वीकारा आणि तुमचे जीवन त्या ध्येय ध्यासात रंगून जाऊ दे. ध्यानी मनी स्वप्नी त्याचे चिंतन भरून राहिलेले असू दे. मज्जा, स्नायू, नसा, शरीराचा प्रत्येक अंग प्रत्यंग त्याचेच ध्येय, त्या ध्येयाचे स्फुरण तुमच्यामध्ये असू दे. बाकी सारे सोडून द्या. हाच एक यशाचा मार्ग आहे. मित्रांनो, तुम्हाला जीवनामध्ये जर यश मिळवायचं असेल तर अशा प्रकारचं ध्येय तुम्हाला जे ठरवलेलं असेल तर त्यासाठी तुम्हाला अविरत प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे.